शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमुक्तीची तातडीने अंमलबजावणी करा, नितीन हटवार यांची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार, मी संकेत पाले. राज्यातील शेतकरी सतत नैसर्गिक आपत्ती, ओला दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट आणि उत्पादन खर्चातील वाढ यामुळे गंभीर आर्थिक संकटात सापडले आहेत. उत्पादन खर्च वाढला असून पिकांना हमीभावापेक्षा कमी भाव मिळत असल्याने शेतकऱ्याचे उत्पन्न घटले आहे. त्यामुळे बहुतांश शेतकरी बँक आणि सावकाराच्या कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले आहेत. काही शेतकरी थकबाकी नोटीस आणि जप्तीच्या कारवाईमुळे आत्महत्येसारखे टोकाचे निर्णय घेत आहेत. शेतकऱ्यांना पुन्हा उभारी मिळावी यासाठी राज्य शासनाने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती करावी, तसेच हेक्टरी पन्नास हजार रुपये इतकी मदत जाहीर करावी या मागणीसाठी शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशान्वये माजी जिल्हा परिषद सदस्य तथा शिवसेनेचे तालुका प्रमुख नितीन हटवार यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी तालुका शिवसेनाच्या वतीने तालुका शिवसेनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले.
जय भवानी, जय भवानी, जय जवान, जय जवान. शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना तुटपुंजी मंजूर घोषणा करणाऱ्या सरकारचा अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. जय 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 भवानी. फडणवीस सरकारच्या बैलाले, एकनाथ शिंदेच्या बैलाले, अरे आवाज कुणाचा? जय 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 भवानी. शेतकऱ्यांच्या.